माझं नाव रामचंद्र शामराव कदम. माझी गेल्या महिन्यात गाडी पण लागली होती नांदेडला. ते रेड्डी साहेब काल त्यांनी दोन हायवा माझ्या समोर सोडून दिल्या आणि आज माझी हा गाडी पकडली. माझ्याकडून कंटिन्यू ते हप्ते घ्यायले तर रात्र रात्रभर फिरून सुद्धा हे पैसे गोळा करायले तर दुसऱ्याच्या गाडीमध्ये बसून यांनी हातामध्ये कॅश घेत नाही, परंतु दुसरे जे लोक आहेत त्याच्यासोबत एक दोन राहिले, त्यांच्या हाताकडून पैसे घ्यायले. आज मी आत्महत्या करायला तयार आहे, सोडा म्हणलं सर, सोडली नाही गाडी. तर ठीक आहे, मी चोरी केलो मान्य करतो, नाही म्हणत नाही. मात्र यांनी कंटिन्यू माझा एक कालचा हप्ता पोहोचला नव्हता रेड्डीला, तर यांनी माझी गाडी मध्ये आणून लावली आज. सर, कसं आहे, याच्यामध्ये फार भ्रष्टाचार झाला. आम्ही दोन नंबर धंदे करायलो, दोन नंबर धंदे करायलो, आमची चूक आहे, आम्ही नाही म्हणणार. आता आम्ही पोटासाठी गाड्या, आमचे हप्ते आहेत, हे आहेत, म्हणून आम्ही करायलो. माझे रेड्डी रात्र रात्र फिरायले, लाख लाख रुपये घ्यायले. माझ्याकडून आता 1 लाख रुपये घेतले तर 1.5 लाख रुपये दे म्हणत होता. मी ते नाही म्हणलो, पाया पडलो. 1 लाख रुपये घेतला, का देत नाही म्हणून माझी गाडी मध्ये आणून लावला. ही रेड्डी रात्र रात्र आम्हाला त्रास देते आणि कधी बी, आणि त्याने मला धक्काबुक्की केली आणि माझ्या पायाला मारसुद्धा मारला आणि मला म्हणला धोंडा घालतो, जीव मारतो, अशी धमकी पण दिली. आता तहसीलमध्ये जस्ट होतो मी. आता हरामखोर, मादरचोद, तुझ्यावर केस करतो, तू कुठला आहे? मी म्हणलो, सर, आता मी आज रोजी भरायला तयार आहे म्हणलो मी दंड. आता मला तुमचा पंचनामा करा, मी जे काय 1 लाख आहे ते काय आहे ते मी दंड भरतो सर म्हणलो, 1.5 लाख लागू द्या. नाही म्हणलं, तुझ्यावर केस करतो, गुन्हा दाखल करतो. असा भ्रष्टाचार नांदेडमध्ये एकमेव मंडळ अधिकारीमध्ये असेल तर सर्वाचा रेती माफियाचा फार भ्रष्टाचार करायला हे. आणि फार काल माझ्या एकच फक्त मी व्हिडिओ केला नाही, काल दोन गाड्याचा त्यांनी हायवा बाबा पेट्रोल पंपावर गाडी पकडली होती 11 वाजता, त्यांनी ते पण 1-1 लाख रुपये घेतला आणि गाडी सोडून दिला. माझ्याकडून सुद्धा फार वेळेस ते पैसे घ्यायला एक एक महिन्याला. मात्र माझं गेल्या महिन्यात माझी गाडी पकडली होती सुनील दिगलवार साहेबांनी. मी गेल्या महिन्यात दंड भरलो, माझी गाडी मध्ये होती. सर म्हणलो, रिक्वेस्ट केलो, सर माझ्याकडे आता पैसे नाहीत म्हणलो, मी नंतर देतो. आणि नंतर देतो म्हणल्यानंतर त्यांनी आता मला काय म्हणते, 1 लाख रुपये त्यांनी आता माझ्याकडून घेतलाय कॅश 50,000साठी. त्यानं गाडी मध्ये आणून लावलाय आणि त्याच्यासोबत एक आहे, ते पैसे घेते वेळेस समोर येत नाही, ते दुसऱ्या त्याच्यासोबतचे लोक जे आहेत त्यांना ते समोर करते आणि पैसे घेऊन जाते. तर हे असा आमच्यावर अन्याय आहे. ठीक आहे, आम्ही चोरी करायलो, आम्ही रेती न्यालो, आमच्यावर तुम्ही, आम्ही चोर आहो, आम्ही नाही मान्य करत. माझे यांचं एवढे हप्ते घेणं आणि एवढं तकलीफ देणं भयानक भयानक झाले की अर्धापूर तालुक्यात फक्त एकमेव नायब तहसीलदार मंडळ अधिकारी रेड्डी साहेबाच्या आहेत. बाकी कुणाचा आम्हाला कुठल्याही प्रकारचा तलाट्याचा कुणाचाच त्रास नाही. मात्र भयानक हे रेड्डी साहेब खूप त्रास देते. आता मला त्यांनी खूप काही शिव्या दिल्या होत्या आणि मला काय म्हणते, तुझ्यावर केस करतो, गुन्हा दाखल करतो, मला अधिकार आहेत, हे मी काहीच म्हणतो नाही. आता आलो, ठीक आहे म्हणलो, गाडी लावून झाली सर, माझा पंचनामा करा, मी या दंड भरायला तयार हो म्हणलो. मला आजच्या आज द्या चालन भरून, मी पैसे भरायला तयार हो. काय केली, धमकी दिली मला आता. ठीक आहे.
राहतात त्यांच्यासोबत?
हे रेड्डी एकटंच आहे आणि याच्यासोबत दोघं तिघं दुसरे असतात, ते काय मला माहिती नाही.
ते प्रायव्हेट माणसं असतात की शासकीय?
प्रायव्हेट, ते पैसे घ्यायला असतात, रेड्डी समोर येत नाही.
काय म्हणून घेतात त्यांनी पैसे?
गाडी पकडलं की 10,000, 20,000, 1 लाख, जसे जेवढे निघतील तेवढे पैसे घेतात. आता माझ्याकडून त्यांनी 1 लाख, माझी गाडी आता बाबा पेट्रोल पंपावर त्यांनी थांबवली होती.
कधी?
आता 10:30 वाजता. तर मी मोटरसायकल समोर आलो, तर मला माहित नाही कोण होते. माझ्या अंगावर गाडी त्यांनी घालण्याचा प्रयत्न केला, म्हणून मी समोर समोर गेलो. गाडी ठीक आहे, माझ्या ड्रायव्हरने पळून नेली, मी मान्य करालो. मी म्हणलो, बा सर, काय हरकत नाही. तरी पण त्यांनी बाजूला होऊन 1 लाख रुपये माझ्याकडून कॅश घेतली आणि 1.5 लाख रुपये दे तर सोडतो, नाही तर म्हणून त्यांनी गाडीमध्ये आणून लावली.
कॅश घेतली, तुम्ही दिली का कॅश?
हा, त्यांनी फक्त माझ्याकडे व्हिडिओ नाही, त्यांनी माझा मोबाईल हिसकावून घेतला होता. मोबाईल त्यांनी त्याच्याजवळ ठेवला होता.
नोटा 500चे, 200चे?
500च्या नोटा होत्या, 500च्या नोटा.
किती होते?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये होते का?
हो, हो.
नेट दिले, कोणाच्या हातात दिले?
ते रफी साहेबासोबत दुसरे एक माणूस होते, मला ओळख नाही कोण होते. त्यांनी घेतले, त्याचा माझा मोबाईल हिसकावून घेतला, मोबाईल स्विच ऑफ केला. त्यांनी मला इथं आल्यानंतर मोबाईल दिला. और खोटा मारायचा.